पाहिला आमदार आदरणीय आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या असणाऱ्या अर्धांगिनी सोनियाताई यांचं शुभागमन होत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, जोरदार अशा टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्व मान्यवरांनी या ठिकाणी या असणाऱ्या सर्व मान्यवरांचा या ठिकाणी स्वागत करायचं आहे. या हुतात्मा दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रमुख उपस्थिती होत आहे. या विभागाचे नेतृत्व करणारे तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके आदरणीय आमदार मनोज दादा घोरपडे, तर सातारा जिल्हा भारतीय बारडीचे सन्माननीय जिल्हा अध्यक्ष आदरणीय देवीसिंग दादा कदम त्याचबरोबर उपस्थित होत आहे. उपस्थित आपल्या सर्वांचं त्या ठिकाणी उंचीठाणे ग्रामस्थांच्या वतीनं या हुतात्मा दिनाच्या निमित्तानं आम्ही आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष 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 स्वागत. इतिहास करणारा आजचा हा दिवस. मातृभूमीसाठी तन मन धन अर्पण करणाऱ्या त्या शूर आणि वीर अशा हुतात्मा पुत्रांच्या खरा तर इतिहासाच्या असणाऱ्या साक्षींना उजाळा देणारा आजचा दिवस. भारत छोडो आंदोलन आणि आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी खऱ्या अर्थाने एकवटलेलं वडगाव आणि पंचक्रोशीतील क्रांतिकारकांचं हे वादळ.
आणि हजार दीड हजार क्रांतिकारकांनी असणारा हा पायी मोर्चा वडूजच्या असणाऱ्या तहसीलदार कचेरीवरती गेला. इतिहास तुम्हा आम्हा सर्वांना ज्ञात आहे. आणि या क्रांतिकारकांच्या असणाऱ्या या देशप्रेमातून खऱ्या अर्थानं आज स्वातंत्र्य असणाऱ्या भारताचं हे असणारं विकसित चित्र आपण तुम्ही आम्ही पाहतोय. सुवास दरवळणार असं हे हुतात्मा स्मारक या माझ्या उंचीठाणमधल्या ग्रामस्थांनी जतन केलंय. हुतात्मा दिनानिमित्त सर्वप्रथम मी त्या सर्व ग्रामस्थांचं खऱ्या अर्थानं आभार मानेन. कर चले हम फिदा ए वतन साथियो असं म्हणत म्हणत हा देश खऱ्या अर्थानं हसत हसत आपल्या छातीवरती गोळ्या झेलत ज्या क्रांतिकारकांनी खऱ्या अर्थानं हा देश स्वातंत्र्य करून तुम्हा आम्हाला दिला. अभिमानी, स्वाभिमानी आणि लढण्याची ताकद असणाऱ्या नागरिकांचा असणारा असा हा देश आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या ग्रामविकास मंत्री व पंचायत राज मंत्री यांच्या प्रतिनिधी आदरणीय सोनियाताई गोरे मॅडम, उपस्थित असणारे कराड उत्तरचे सर्वांचे लाडके आमदार आदरणीय मनोजदादा घोरपडे, सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय धैर्यशील दादा, वर्धन ॲग्रो प्रोसेसिंग लिमिटेडच्या निमित्तानं या भागाचा असणारा विकास करण्याचं स्वप्न उराशी बाळगून खरं तर समाजकारणाच्या माध्यमातून एक चेहरा नेहमी तुमच्या आमच्या पुढे येत असतो, असा आमच्या सर्व युवकांचा आयडॉल आदरणीय विक्रम बाबा. नुकत्याच या ठिकाणी गाडेकर मॅडम आणि तहसीलदार माने मॅडम या ठिकाणी होतात, ते सन्मान होतोय. मी मान्यवरांना विनंती करतोय आपण या असणाऱ्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांचा या ठिकाणी सन्मान करावा.
भारत माता की.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं या गावामधील असणारे सर्वच आजी आणि माजी स्वातंत्र्य सैनिक या ठिकाणी उभे आहेत आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते खऱ्या अर्थानं सैनिकांचा सर्वप्रथम सन्मान होतोय.
खरं तर काही माणसांनी इतिहास घडवला आणि इतिहासाचं असणार हे बीज या गेली.
भारत माता की, भारत माता की.
असणारं असं हे व्यक्तिमत्व आणि परखडपणे इतिहास मांडणारा एक परखड असा आवाज या ठिकाणी येतोय. सन्मान मूर्तींना विनंती आहे, आपण हा आपला सन्मान स्वीकारायचा आहे. मान्यवरांचे खूप खूप आभार.
हत्याकांडानंतर जर दोन नंबरचा इतिहास या देशामध्ये घडला असेल तर ह्या खटाव तालुक्याच्या वडूज भूमीमध्ये महाराष्ट्राच्या अनेक जडणघडणीमध्ये जो परिसर हा उपलब्ध आहे त्यामध्ये हा खटाव तालुका. आणि या खटाव तालुक्याचे आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष खटाव मानचे विद्यमान आमदार तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब येणार होते, पण काही कारणास्तव प्रत्येक पुरुषाच्या कर्तृत्वामागे एक स्त्री असते आणि सोनिया गोरे ह्या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळे भाऊंची काही कमी जाणवली नाही. त्याचबरोबर ह्या करोडोत्तरचा बुलंद आवाज, ज्यांचा आवाज विधानसभामध्ये आतापर्यंतचे अनेक आवाज आले ऐकले असतील, कोणी ऐकले नसतील, पण दादांचा आवाज हा सर्वच पदाधिकारी ही जास्त वेळ घेणार नाही, ही भुकेची वेळ आहे आणि जास्त वेळ न घेता स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये जे हुतात्मे झाले त्यांना अनेक काही गोष्टी सरकारनं दिल्या, पण एक गोष्ट त्यांना द्यायची राहून गेली, ते म्हणजे त्यांना देशप्रेम जिवंत ठेवण्यासाठी त्यांच्या व वारसदारांना सैनिक स्कूलमध्ये प्रवेश मिळावा एवढी सर्वसामान्य मागणी मी तुमच्यापाशी पोच करतो. आणि जास्त वेळ न घेता एवढं देशप्रेम ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. म्हणजे काँग्रेस पक्षाने जरी देशप्रेमाची चळवळ उभी केली असली तर आता शिखरावर काम करण्याचं काम नरेंद्र मोदी करतात, म्हणून लाल किल्ल्यावर आज लाल झेंडा तिथं आपण बघतो, भगवा झेंडा, तिरंगा झेंडा, अनेक झेंड्यांचे काही काही विषयी वाद आहेत, पण आता तिरंगा प्रेम धरून जम्मू काश्मीरच्या ला आपल्या त्या चौकामध्ये, कुठला चौक मला वाटतं विसरून गेलो, लाल चौक ना, तिथं झेंडा बंधन सुद्धा होत नव्हतं. म्हणून मी सर्वांना सर्व पक्ष पक्ष मंत्री महोदयांच्या मंडळी सुद्धा एका एकात उभ्या राहिल्या की भारत मातेची घोषणा आपण दिली, हे खऱ्या अर्थानं प्रेम आहे. आणि आज ह्या ठिकाणी समाधान वाटलं की इथले आमचे प्रतापदादा शिंदे एक युवा नेते आहेत, झाडाचं संवर्धन केलं आणि हीच खऱ्या अर्थानं आज दुसरं अनेक पर्यटन करण्या अनेक क्षेत्र आहेत, पण मी म्हणतो एक आता इथं गाडेकर साहेब आपले घेऊन गेले. मी सर्व प्रश्न विनंती केली लोकांना कळणार काय, त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व शाळांना या खटाव तालुक्यामध्ये बोलवून वर्षाकाठी अशी जशी सहलीला आपण जातो ही सहल पण ठेवावी एवढं बोलतो. रामकृष्ण हरी, जय हिंद,
हुतात्म्य पत्करलं त्या हुतात्म्याच्या अभिवादनाला आज आपण मगाशी आपण वडगाव जयराम स्वामी इथं आपला कार्यक्रम झाला आणि त्याच हुतात्मा परशुराम घारगेंच्या नेतृत्वाखाली तिथं ज्यांनी आपल्या ध्येयाचं बलिदान केलं ते या गावचे सुपुत्र श्रीरंग भाऊ शिंदे, असे नऊ हुतात्मा आपल्या या परिसरातनं त्यावेळी झाले. या कार्यक्रमाचं संयोजन नियोजन ज्यांनी केलं ते या गावचे युवा नेते आमचे मार्गदर्शक प्रताप दादा आणि या सर्व हुतात्म्यांचे वंशज, इथं उपस्थित सर्व या परिसरातून आलेले ग्रामस्थ, माझ्या माता भगिनी, हुतात्म्यांचा अभिवादन सोहळा करत असताना आज उंची ठाणेमध्ये या स्मारकामध्ये आल्यानंतर पाच वर्षापूर्वीचं आपल्या स्मारकाचं रुपडं आणि प्रतापदादांनी मनावर घेतल्यानंतर आपल्या गावातील सर्व त्यांचे वयोवृद्ध मार्ग मार्गदर्शक असतील, सर्व युवा तरुण असतील, त्यांच्या सहकार्यातनं आज जे आपल्या गावचं हे हुतात्मा स्मारक आहे ते निश्चितपणेच देखण्या स्वरूपामध्ये आज आपण केलंय. याचं सर्व श्रेय प्रतापदादा तुम्हाला जातं. इथं जी झाडं लावलीत ती झाडंसुद्धा आपण मोठ्या प्रमाणामध्ये इथं आणली, परिसरामध्ये स्वच्छता केली, पाण्याचं व्यवस्थित नियोजन केलं. आज मनोजदादा या स्मारकाच्या डागडुजीसाठी सुद्धा त्यांची मागणी आहे. मी तुम्हाला विनंती करेन की हुतात्म्यांना अभिवादन करत असताना आज आपण वडगाव जयराम स्वामीमध्ये सुद्धा पंचवीस लाख रुपये आपले नेते जयाभाऊंच्या माध्यमातून दिले, आत्ताच त्याचं आपण उद्घाटन केलं. मी सोनियाताईंना पण विनंती करेन, तसं आपण या गावामध्ये देत असताना कुणीच काय कमी केलं नाही. प्रतापदादांनी जवळजवळ अडीच कोटी रुपयाची विकास कामं या गावामध्ये आणली. त्यामध्ये जयाभाऊच्या माध्यमातून हा रस्ता पलीकडचा आपण आलो तो पंचेचाळीस लाखाचा झाला आहे. आता इथून अप्रोच रोड जो आहे त्याला वीस लाख रुपये आत्ताच आपण मंजूर केलेत. छत्रपती उदयनराजे महाराजांच्या माध्यमातून जवळजवळ पन्नास एक लाखाची कामं केलेत. या भागाच्या जिल्हा परिषदेच्या सदस्य सुनीताताईच्या माध्यमातून सुद्धा या गावातली कामं झालीत. कामं सतत देत असतो, परंतु विकासाचा बॅकलॉगच एवढा आहे.
की ताई आणि दादा, धैर्यशील दादा, तुम्ही दहा कोटीची विकास कामं जरी आम्हाला दिली एक वर्षामध्ये तरी आमची भूक भागणार नाही. आणि ग्रामविकास खातं आणि तुम्ही आता आमदार आहे, तुम्ही मानखटावमध्ये उभं केलेलं काम आम्हाला माहीत आहे. आम्ही संघर्षातनं कराड उत्तरमध्ये परिवर्तन घडवून आणलंय. आता तुमच्याकडनं या दुष्काळी भागातील लोकांच्या आशा आकांक्षा आहेत. तुम्ही निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये या गावची काही गटरची कामं आहे, अंतर्गत रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम आहे, त्यासाठी दोघांना सुद्धा मी या गा गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो की या दोन कामासाठी आपण भरघोस निधी येणाऱ्या काळामध्ये द्यावा. अजून एक ताई, मागच्या वेळी इथं भाऊ आले होते त्यावेळी ग्रामस्थांनी त्यांच्याकडे एक मागणी केली होती. त्यावेळी आमचा हक्काचा आमदार पण नव्हता. आम्ही पाठपुरावा केला, थोडासा आम्हाला अपयश आलं, काय माहिती घेतली. या येळीव तलावातनं या गावाला एक कायमस्वरूपी दारं पाहिजे आणि ते काय आपण देऊ शकलो नसतो नव्हतो.
भूषण आज उंचीठाणमधील हुतात्मा अधिवा अभिवादन सोहळ्यासाठी आपण सर्वच जण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. आणि यामध्ये प्रामुख्यानं खरं तर भाऊनी शब्द दिला होता की वडगावच्या ह्या कार्यक्रमाला ते स्वतः हजर राहतील म्हणून, ना अचानक या ठिकाणी त्यांना मीटिंग लागल्यामुळं आज हजर राहता आलं नाही, परंतु त्यांची कमी पूर्णपणे या ठिकाणी आमच्या सोनियाताई गोरे यांनी आज भरून काढलेले आहे. कारण भाऊ हे आमचे नेते आहेत आणि या ठिकाणी या विभागामध्ये विकासाच्या संदर्भात बाकी सर्वच गोष्टीमध्ये कायमच त्यांचं पाठबळ आमच्या सर्वांच्या पाठीशी उभं राहिलेलं आहे. त्याच पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम हे या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. ज्यांनी आता मार्गदर्शन केलं त्यांचे विक्रम बाबा कदम, वर्धन ॲग्रोचे एम डी, तसंच योगेशजी कदम गट विकास अधिकारी खटाव पंचायत समिती, मठाधिपती विठ्ठलजी महाराज हरिभक्त परायण, तसंच या गावच्या सरपंच वृषालीताई शिंदे, जिल्हा परिषदचे माजी सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, मार्केट कमिटीचे सदस्य महेशजी घारगे. तर नऊ सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस साली वडगावपासून या ठिकाणी वडूजमध्ये एक महात्मा गांधींनी त्यावेळेला चळवळ उभी केली होती की इंग्रज भारत छोडो ही चळवळ, आणि त्याची प्रेरणा घेऊन या विभागातून वडगावपासून वडूजला हा मोर्चा गेला आणि एक अतिशय जुलमी अशा पद्धतीचं सरकार या भारत देशामध्ये त्यावेळेला होतं आणि ह्या इंग्रजांच्या सरकारनं या ठिकाणी या मोर्चावर गोळीबार केला आणि त्यामध्ये जालियनवाला बाग हत्याकांडानंतर मोठ्या प्रमाणावर गोळीबारामध्ये या देशासाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या नऊ हुतात्म्यांचं त्या ठिकाणी बलिदान या देशासाठी झालं. खरं तर आज जर आपण पाहिलं तर एकोणीसशे बेचाळीस हे जवळजवळ पंच्याहत्तर वर्षापूर्वी ही माणसं स्वातंत्र्याच्या चळवळीच्या माध्यमातून असेल, सगळ्याच गोष्टीच्या माध्यमातून या गावाला मिळालेलं आहे. परंतु आत्ताच सांगितलं विक्रम बाबांनी की वीस लक्ष रुपये हा रस्ता जो अपूर्ण राहिलेला आहे वडगावपासून येतानाचा, हा रस्त्यासाठी वीस लक्ष रुपये भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या गावासाठी मिळालेले आहेत. अंतर्गत सुद्धा बरीचशी कामं अजूनही अपूर्ण आहेत, तर त्यासाठी सुद्धा मग अंतर्गत गटर असेल, कॉन्क्रिटीकरण, तुम्ही मला सुद्धा सांगा, जे काय सांगाल ते या ठिकाणी देणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे. त्याला वीस लाख रुपये दिले तुम्हाला, तुम्ही ज्या सांगाल कॉन्क्रिटीकरण गटर जे काय सांगाल त्या कामाला या ठिकाणी मी आपल्याला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो की वीस लक्ष रुपये आपली आता मागणी आहे, तर वीसच्या वीस लक्ष रुपये आपल्याला या ठिकाणी लवकरच या पंधरा दिवसाच्या प्रशासकीय मान्यता देतो. ते फक्त कामाचं नाव मला सुचवा. हा, बंदिस्त गटरसाठी आपण देऊन टाकू, काय अडचण नाही. आता तुम्ही आम्हाला एवढी ताकद दिली आणि भाऊसनी तर एवढी मोठी ताकद मिळाली की आपल्याला तुम्ही काय मागाल ते शंभर टक्के पूर्ण होईल, काय अडचण येणार नाही. हा, राहिलेला जे रस्त्याचा विषय होता तो या ठिकाणी भाऊनी पूर्ण केलेला आहे. आणि कायम ज्या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघावर त्यांचं कायम लक्ष आहे, कायम त्यांचं सहकार्य आहे. त्या माध्यमातून बऱ्यापैकी फार मोठ्या प्रमाणावर विकासाचा बॅकलॉग या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पण निश्चितच आज केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, राज्यामध्ये आपलं सरकार आहे आणि या माध्यमातून हा बॅकलॉग येणाऱ्या तीन ते चार वर्षामध्ये शंभर टक्के आपण पूर्ण करू असं मला खात्री आहे. खरं तर या गावचा विषय आहे शेतीच्या पाण्याचा विषय फार महत्त्वाचा आहे आणि त्या संदर्भात मध्ये आम्ही मंत्रालयामध्ये मीटिंग सुद्धा लावली होती. धैर्यशील दादा होते, मी होतो, भाऊ होतो, परंतु त्या ठिकाणी दारं काढण्याची मागणी बऱ्याच वर-, वर्षापासूनची आहे. त्यासाठी आमचा सुद्धा सतत पाठपुरावा इथून पुढे राहणारच आहे. परंतु आत्ता जी काय या कॅनॉलचं पाईपलाईनचं काम चालू आहे पी डी एनचं, आता आपण त्या पीडीएन मधून सुद्धा जे पाणी तुम्हाला दाऱ्यातून मिळणार आहे तेवढं पाणी सोडण्याचं नियोजन या ठिकाणी करूनच देतोय. त्याच पद्धतीनं या दाऱ्यासाठी सुद्धा पाठपुरावा आम्ही करणार आहे. तसंच या तलावाच्या लाभ क्षेत्रामध्ये आपलं गाव असल्यामुळं आपल्या इथं पाईपलाईनचं काम होत नाही पीडीएनचं, परंतु ह्या एम आय टँकचा जो काही कॅनॉल आहे त्या कॅनॉलपर्यंत ते पाणी नेऊन देणं आणि त्या माध्यमातनं कॅनॉलमधून संपूर्ण क्षेत्राला पाणी जाते. आपण वडगावला बी बरंचसं क्षेत्र जे ह्या लाभक्षेत्रामध्ये ते क्षेत्र त्या ठिकाणी आता त्याला पीडीएनची सोय नाही, परंतु मध्येच आपण रहाटणीमध्ये एक मीटिंग घेतली होती आणि त्यामध्ये सर्व अधिकारी कृष्णा खोऱ्याचे उरमोडीचे बोलवले होते आणि त्या माध्यमातून त्या कॅनॉलमध्ये हे पण पाणी सोडल्यानंतर ॲटोमॅटिक आपल्या संपूर्ण क्षेत्र त्याखाली भिजवता येईल. आणि तशाच पद्धतीचं नियोजन आपण उंची ठाणच्या बाबतीत सुद्धा करतोय की जेणेकरून त्या कॅनॉलमध्ये जर हे पाईपलाईन सोडली तर त्या माध्यमातून आपलं संपूर्ण जे काही भिजत नाही त्या क्षेत्राला त्या माध्यमातून पाणी देता येईल. आणि आता तसं जर बघितलं तर काहीच अशक्य नाही. या दार दाऱ्याच्या संदर्भात सुद्धा एक मीटिंग आपण घेतलेली आहे, परंतु पाणी मिळणं, त्या तलावात पाणी जाणं, कारण काय होतंय ते पाणी हे पूर्वी संपूर्ण पाणी वापरायला शेतीसाठी येत होतं, पण आता एक सुद्धा रोटेशन त्या कॅनॉलचं आपल्याला घेता येत नाही. तर त्यासाठी संपूर्ण सगळ्या गावच्या या विभागातल्या योजना त्या एम आय टँकवर असल्यामुळं, परंतु त्यामध्ये फिडिंगची जर सिस्टीम चालू केली तर ॲटोमॅटिक आपल्याला कॅनॉलला सुद्धा पाणी सोडता येईल. आणि त्या दृष्टिकोनातून लवकरच या ठिकाणी जे काही आत्ता पाईपलाईन चालू आहे त्यामध्ये आपण त्या प्रोव्हिजन पाईपच्या करतोय आणि त्या माध्यमातून पुरेसं पाणी या ठिकाणी ह्या एम आय टँकमध्ये आपल्याला सोडता येईल आणि आपला जो काही शेती पाण्याचा प्रश्न आहे हा शंभर टक्के या माध्यमातून मार्गस्थ लावता येईल. आज खरं तर एक चांगलं परंपरा आपल्या गावाला एक इतिहास आहे, सुद्धा व्यवस्थित चांगलं केलेलं आहे, जेणेकरून इथं आलं तर माणसाला एक अतिशय समाधान वाटेल आणि हा जो काय आपला ऐतिहासिक ठेवा आहे.
Vikas Gholap, Sudhir Vikas Gholap, M P S C Maharashtra Lokseva Aayog police उपनिरीक्षक पदी त्यांची निवड झालेली आहे. त्यांचा सन्मान आम्ही गोरे मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये, आमदार मनोज दादांच्या उपस्थितीमध्ये, दादा सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा सन्मान करत आहोत. फार मोठा इच्छा होती की आज या हुतात्मा दिनांच्या दिवशी आज त्यांचा सन्मानानं सन्मान व्हावा. त्यांच्या मनातली जी इच्छा आहे आहे ती या कार्यक्रमाच्या माध्यमातून ही सार्थ होत आहे.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी. ग्रामपंचायतीचे उपसरपंच प्रताप आप्पा यांना कायम अशा बुद्धिवंतांच्या बद्दल अभिमान असतो आणि आजच्या या दिनी त्यांचा सन्मान होणं गरजेचं आहे. हा डोळ्यासमोर दृष्टिकोन ठेवून अशा विद्यार्थ्यांचा सन्मान करण्याचं प्रयोजन आप्पांनी केलं. यानंतर कोमल कोका होत आहे, त्यांचे वडील आलेले आहेत. या दोघांचा सन्मान एका गरीब कुटुंबातून एका गरीब कुटुंबातून शिक्षण घेऊन अशा चांगल्या पदी तिची निवड झालेली आहे. अजून सुद्धा ती परीक्षा वेगवेगळ्या देत आहे. लवकरच तिला क्लास वन पदी निवड व्हावी हीच सगळ्यांच्या वतीनं सदिच्छा.
आदर्श सर श्री देशमाने सर यांनी गावासाठी जे माध्यमातून सगळ्यांना आजपर्यंत सहकार्य केलं, त्या त्यांचा आज ग्रामस्थाच्या वतीनं सत्कार करत आहोत.
वंदे मातरम राष्ट्रगीत शुक. वंदे मातरम वंदे मातरम सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां मातरम वंदे मातरम वंदे मातरम. शुभ्रजोशना पुलकितयामिनीं फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनीं सुवासिनीं सुमधुरभाषिणीं सुखदा वरदा मातरम वंदे मातरम वंदे मातरम. भारत माता की, भारत माता की. परेड विश्राम.
भारत माता की.
दादा थोडं हळू. दादा.
समस्त ग्रामस्थाच्या वतीनं आपल्या सर्वांचे आभार मानतो. आमच्या भाऊने आम्हाला वीस लाख दिलेत, आता दादानी पण वीस लाख दिलेले आहेत.
हॅलो, एक चावी सापडलेली आहे. Motorcycle Hero Guruprasad auto service ही एक चावी सापडलेली आहे. कुणाची चावी असेल त्यांनी इकडून घेऊन.
भारत माता की जय. जय भैरवनाथ. दादा, आपलं छोटं गाव आहे पण आम्ही आपलं केलं काहीतरी.
सगळ्यांनी आत बसा आणि सगळ्यांना एक पाच मिनिटामध्ये नाश्ता दिला जाणार आहे.
आमचे हे ग्रामसेवक बघा आहे धडपडतात सारखे.